नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे मुंबई रस्ता बोपोडी ते खडकी रेल्वे स्टेशन आणि पुढं ऑलसेंट चौक, त्याचप्रमाणे बोपोडी चौक ते खडकी बाजार हा जो रस्ता आहे, हा रस्ता टू वे वाहतूक सुरू करण्याबाबत आज महापालिकेमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचे अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी, मेट्रोचे अधिकारी, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अधिकारी हे सर्वजण या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये काय चर्चा होतीये, कशा पद्धतीने नियोजन केलं जात आहे, याबाबतची माहिती आता आपण या मीटिंगमध्ये जाणार आहोत.
पुणे हायवेला
व्हेकल्सला किती आपण दोन पॉईंट दोन नाही गुंततो ना पब्लिक काढताना
पीसीयू काढण्याकरता तो एक लाखाच्या पुढे जाईल पीसीयू तो दिवसाचा.
दीड पर्यंत
कमर्शियल व्हेकल्स पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये हेवी व्हेकल्स जाणार आहे आणि टोटल ही टोटल लांबी जी आहे म्हणजे सीओईपी पासून त्या बोपोडीपर्यंत ही पाच किलोमीटरची लांबी आहे, ज्याच्यापैकी टू पॉईंट टू किलोमीटर आता सध्या आपण डेव्हलप करतोय आणि विड्थ जी आहे ती बेचाळीस मीटरची विड्थ आहे आपली.
नाही ना गोदारे साहेब, हा फारच बिनकामाचा झाला. ह्याच्या लेफ्टला सगळ्या टपऱ्या आहेत त्या बस स्टँडच्या इथे आणि या सर्व्हिस रोडला बघा, आता इव्हन फोटोत सुद्धा बघा तुम्ही, गाड्या पार्क आहेत आणि इकडे ट्रॅफिक जाम होते मेन कॅरेजवे मध्ये. बरं का? बरोबर. व्हॉल्यूम जर पाहिला तर तेवढं आपण दोन्ही साईडला वेस्ट हे करतोय.
वेस्ट जातोय, वेस्ट जातोय.
त्याच्या पलीकडे फुटपाथ आहे, त्याच्यावर टपऱ्या आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या टेबल खुर्च्या आणि हे सगळं तिकडे आहे.
रोड
एकच मिनिट फक्त शेरे साहेब, एक विनंती आहे, इथलं नाही पण सगळीकडेच काय झालंय, जुन्या गाड्या
डिस्पोज नाही, हा ऑप्शन.
आहे.
परंतु तोपर्यंत
जिथून आपलं प्रोजेक्ट आता चालू झालेलं आहे, बेंजिल्स पासून पोस्ट ऑफिस पर्यंत सातशे मीटरचा जंक्शन आहे, तर त्याच्यामध्ये ऑलरेडी टू वे ट्रॅफिक चालू आहे. याच्यामध्ये आता सध्या आपण जे करणार आहे, इथे सगळे बॅरिकेड्स आणि टेम्पररी डिवायडर्स हे लावणार आहे, कर्ब स्टोन लावणार आहे, जेणेकरून ते ट्रॅफिक होईल आणि त्याला सगळं सायनेजेस वगैरे देऊन आपण ट्रॅफिक व्यवस्थित थ्रू करणार आहे. त्याच्या पुढचा जो आहे पोस्ट ऑफिस पासून ऑल सेंट्स हा तीनशे मीटरचा पॅच आहे, त्याच्यामध्येही डावीकडे जे दिसतंय डावीकडचं हे पूर्ण काम झालेलं आहे.
काम पेंडिंग आहे, ते ते पेंडिंग आहे.
याच्यामध्ये थोडेसे छोटे तुकडे आहेत ते पूर्ण होणार आहेत आमचे चौदा तारखेपर्यंत. आणि इथे आम्ही सगळे डिवायडर आणि हे लावू, हे भरणार आहे मधलं जागा, जेणेकरून साडेतीनशे मीटरचा आता सध्या तो वन वे आहे, हा मेजर स्ट्रेच आहे ज्याला आपल्याला टू वे करायचा आहे.
हा ओरिजिनल
आता हा जो साडेतीनशे मीटरचा वायडनिंगचा पोर्शन आहे तो पूर्ण झालेला आहे जवळजवळ आपला, आणि त्याच्यावरून आता आपण ट्रॅफिक डायव्हर्ट करणार आहे.
तो जवळजवळ नाही झाला शंभर टक्के.
त्याला आता फक्त इथले डिवायडर्स आणि हे सगळं राहिलेलं आहे आमचं, ते आता बसवतोय आपण.
त्याच्यावर सर टेम्पररी कर्ब स्टोन ठेवून आपण ट्रॅफिक सोडू.
तसंच करू टेम्पररी कर्बच करणार, आता पूर्ण डिवायडर होणारच नाही आमचे.
आम्हाला रिलीफ.
होतं. इव्हन मगर साहेब असताना दाखवलं होतं, संगमवाडीकडे लेफ्ट मारतो ना आपण शिवाजीनगर रेल्वे स्टेशनच्या पुढे, तर दोन्ही साईड खाली खूप जाम झालाय.
हम्म.
सगळ्या गाड्या उभ्या असतात किंवा भाजीवाले वगैरे, तर तिथं थोडं आपल्याला कारवाई करावं लागेल.
स्लम सीओटीच्या स्लम सीओटीच्या
साहेबांनी ते प्लॅन दिलेला आहे.
आपण ऑलरेडी टू वे केलंय, परंतु मुंबईकडनं पुण्याकडे येणारी फक्त लाईट व्हेकल्स सोडलेली आहेत. हेवी व्हेकल्स ही एल्फिन्स्टन रोडने जात आहेत.
बरोबर बरोबर.
आता आपला प्लॅन असा आहे की याच्यामधून दोन्ही प्रकारचे vehicle, light vehicle as well as हे करायचं. त्याच्याकरता आपण इथे हा जो डिवायडर दिसतोय आता, हा आपण इकडे शिफ्ट करणार आहे सेंटरला आणि इथे आपण जागा उपलब्ध करतोय साडेसात मीटर.
मेट्रोचं कधी निघेल साहेब?
तुम्ही आहे ना, आपण तेव्हा तुम्ही नव्हता. ते त्यावेळेस प्रॉमिस केलं होतं त्यांनी.
आपलं इझिली ट्रॅफिक होऊन जाईल. हा एक पोर्शन फक्त आपला अनयुज्ड आहे, हा जो आपण ऑलरेडी पूर्ण केलेला आहे, जे मेट्रोची जागा मिळाली सर.
नाही, एकच मिनिट, फक्त त्यांना टाइमलाईन
एकच फक्त आता हा जो राहिला पोर्शन, हा आपण डेव्हलप केलाय, पण याचा आता काही उपयोग नाही, कारण पुढे ते सर्वे नंबर एकशे पाचचं एकशे पाचचं हे, त्यामुळे इथे काही यूज करत नाही आपण.
हे करणारच नाही आपण, ट्रॅफिक घेणार नाही.
सगळं ट्रॅफिक आपल्या डाव्या हाताने जाणार आहे, मेट्रोच्या पियरच्या डाव्या हाताने.
त्याला सीएफडी साहेब, एक एक सेकंड.
याच्यामध्ये इथे आपण एक फक्त ब्रिज आहे छोटासा, तो या एजपासून इथपर्यंत आपला डेव्हलप झालेला आहे. इथे एक आठ मीटर फक्त डेव्हलप करायचा राहिलेला आहे. या हा जो पूर्ण झालेला पोर्शन, इथे जी बॅरिकेडिंग आहे, तर टू लेनचं ट्रॅफिक आपण त्याच्यावरनं सोडणार आहे आणि हा एवढा पोर्शन फक्त क्लोज करणार आहे, शेवटचा पोर्शन ब्रिजचा घेण्याकरता. जो मेजर राहिलेला डिवायडर त्यांना कंटिन्युएशनमध्ये घ्यायचा आहे पुढे, ते एक मेजर काम आहे. हा जो डिपार्टमेंट जे पुणे कॉर्पोरेशन करणार आहे, त्याच्यामध्ये हे सगळे गॅप्स भरणे, त्यानंतर मग इथे ते टेम्पररी कर्बिंग लावणे, पोलीस डिपार्टमेंटशी चर्चा करून आम्ही हे शिफ्टिंग करून घेऊ. हे हे आज शिफ्ट करणे आणि हे सेंटरला शिफ्ट करणे आणि सायनेज.
एकाच पोर्शन मध्ये आले.
हो, सोळा मीटर सोळा मीटर भेटेल.
आपल्याला इथं उन्नीस वीस करायचं नाही. दोघांनाही डॉट इक्वल लेंथ विड्थ द्यायची.
हो, जंक्शनमध्ये एक मेजर हे राहिला आपला सीसीटीव्ही कॅमेरा आहे आणि एक सिग्नलचा पोल आहे, तो मात्र आपल्याला काढावा लागेल.
काढला ना सीसीटीव्ही निघला, सिग्नल काढला, सीसीटीव्ही काढला, तर तिथं
मगाशी सांगितल्याप्रमाणे मेजर काम राहिलं इथलं, डिवायडर हा करणं अत्यावश्यक आहे.
बोपोडी ते बोपोडी रेल्वे स्टेशन.
सिग्नलमुळे सिग्नल सगळ्यात महत्त्वाचं.
बोला बोला, आलं.
सोळा मीटर करणे आणि ट्रॅफिक वॉर्डन तिथे लागतील त्यांचं. खडकी मेट्रो स्टेशनचं होईपर्यंत काम ट्रॅफिक वॉर्डन लागणार आहे, ते महत्त्वाचं काम आहे जे मेट्रोला करायचं आहे. नंबर एकशे पाच जय हिंद थिएटरचा, तो निघाल्याशिवाय मग आपलं पूर्ण हे होतच नाही आहे. That is a major hurdle जो आपल्याला टॅकल करावा लागणार आहे. तरी आत्ता आपण स्टॉप गॅप अरेंजमेंट करतोय.
आपण करतोय ते. माझं काय म्हणणं आहे, अगदी आपण पंधरा पंधरा असं नको करायला. आधी सगळ्यांनी रिव्हर्स मध्ये मला सांगा की ह्या या तारखेला माझं होतंय.
आणि पूर्ण झाल्याशिवाय अं, एक जरी काम इनकम्प्लीट असलं तरी
पंधराचा सतरा झाला, अठरा झाला, फरक पडत नाही, पण व्यवस्थित सायनेजेस लावून क्वालिटी वर्क करून पूर्ण करणं गरजेचं आहे.
नाही, आपलं क्रोनॉलॉजिकलच ठेवलंय.
आता तुम्ही मेट्रोचं काम पाहिलं ना, मेट्रोचा मी तुम्हाला स्पष्ट अनुभव सांगतो तुमच्या सगळ्यांच्या समोर. मी पीसीएमसी ला होतो. मेट्रोवाले कधीच नाही म्हणत नाही. हो सर, होऊन जाईल परवा. आपण जर म्हणलं ना, आता जर तुम्हाला सांगितलं असतं आज संध्याकाळपर्यंत करून पाहिजे, तुम्ही म्हणाल हो सर करून टाकू.
परत काहीच नाही.
करणार काही नाही. आणि परत तुमचं म्हणजे असं आहे ना की दुसरं कोणतरी
Up to the Gurudwara and beyond that, from Gurudwara up to Holkar Bridge, it is almost two point nought five kilometers, two point nought five.
Five kilometre.
So that is cantonment
अच्छा, म्हणजे ते किर्लो.
आज आपली अ, महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेब आणि पूर्ण महानगरपालिकेचे अ, टीमबरोबर जवळजवळ एक तास दीड तास बैठक झाली. आपला अ, कॅन्टॉन्मेंटचे पण त्याला अधिकारी होते, एम एस सी बीचे पण त्याला अधिकारी होते आणि खडकीचा जो एल्फिन्स्टन रोड आहे तो टू वे करायचा आणि जो जुना मुंबई पुणे हायवे आहे तो पूर्ण कंप्लीट करून तो सुद्धा टू वे करायचा, ह्याच्यावरती बैठक आज अ, पार पडली. आणि आता पुन्हा एकदा बैठक बारा तारखेला घ्यायची ठरलेली आहे, रिव्ह्यू मीटिंग, आणि कॅन्टॉन्मेंट बोर्डात आपण ती मीटिंग घेऊया. आज बरेचसे निर्णय, बरेचसे जे ह्याच्यात मेट्रोचे असतील, एम एस सी बीचे असतील, अ, कॉर्पोरेशनचे असतील, पाणी विभागाचे असतील, रोड विभागाचे असतील आणि ह्या सगळ्या ह्याच्यावरती आणि कॉन्ट्रॅक्टर जो कोण काम करतोय ह्यांच्या जे, अ, जे ज्यांचं संयुक्तिक काम चालू आहे त्यांच्यामधले जे काही इश्यूज होते त्याच्याबद्दल बोलणं झालं. आणि एकच उद्देश होता की खडकीसाठी आपला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता आहे हा टू वे लवकरात लवकर केला पाहिजे आणि कुठेतरी आता बारा तारखेला आपण त्याच्या शेवटच्या टप्प्यात पोचून बरीचशी कामं ह्या आठ दिवसात होतील, सात दिवसात, आणि त्याचा आढावा घेऊन पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हा रस्ता उघडा केला जाणार. ह्याच्यामध्ये काही दिवस इकडे तिकडे होऊ शकतात, पण ते कशासाठी, कारण शेवटी सेंटर पॉईंट आपला जो आहे तो व्यक्तीची सेफ्टी आहे, तो सेफ्टीला धरून आणि सर्व काम नीट होऊन पूर्णपणे आपण हा रस्ता टू वे करायचा आज आपला निर्णय झालेला आहे. आणि बारा तारखेला आपण त्याची तारीखसुद्धा जाहीर करू. पंधरा ते वीस तारखेच्या मध्ये आज आमचं टेंटेटिव्हली चर्चा झाली की पंधरा ते वीसच्या मध्ये आपण ह्याच्या पु ह्याच्यातला हा रस्ता उघडा करू, वीसच्या पुढे नक्की जाणार नाही, मात्र सर्व काम योग्य पद्धतीने आणि सेफ्टीला गृह सेफ्टीला आपण कन्सिडर करूनच आपण निर्णय घेऊ, असा निर्णय आजच्या बैठकीत झाला. पुणे मुंबई रस्त्याचं पण आज बऱ्यापैकी जे रोड ब्लॉक्स कुठे कुठे आहेत, जसं जैन टॉकीजचा भाग असेल, पण जैन टॉकीजचा भाग हा समजा त्याच्यावरती कोर्ट मॅटर चालला आहे, पण बाकीचा जो त्याच्या व्यतिरिक्त भाग आहे तो लवकरात लवकर कसा स्पीडअप होईल आणि तो कंप्लीट होईल ह्या दृष्टिकोनाने पण चर्चा झाली. आणि मला असा पूर्ण विश्वास आहे की टाईमलाईनच्या आधी जो मूळ टाईमलाईन आहे तो डिसेंबर दोन हजार चोवीसचा आहे, त्याच्या बऱ्याच आधी हा पुणे मुंबई मुंबई हायवेचा जो काम आहे ते कंप्लीट होईल.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmidotin या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.